असं अनेक नाटकांबद्दल किंवा चित्रपटांबद्दल आपण ऐकलं असेल की ह्याची सुरुवात बुडवू नका आणि शेवट कोणाला सांगू नका. तर हे नाटक जेव्हा पहिल्यांदा लिहिलं होतं, या नाटकाचं एक व्हर्जन, तेव्हा माझा रोल महेश सर स्वतः करणार होते. स्क्रिप्ट नाही, काही नाही, तंतोतंत जसा तो फायनली तुम्हाला दिसणार आहे तसा त्यांनी तो सीन नरेट केला.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. मराठी रंगभूमीवर एक नवीन नाटक येत आहे ज्याचं नाव आहे Filter Coffee आणि तो विराजच घेऊन येतोय, तर त्यालाच विचारूया नेमकं काय आहे Filter Coffee.
Filter Coffee एक खूप वेगळ्या धाटणीचं नाटक आहे. थ्रिलर ड्रामा याला म्हणता येईल अशा पद्धतीचं नाटक आहे. असं अनेक नाटकांबद्दल किंवा चित्रपटांबद्दल आपण ऐकलं असेल की ह्याची सुरुवात बुडवू नका आणि शेवट कोणाला सांगू नका, तर तसंच हे नाटक आहे. कारण नाटकाच्या अखेरी ट्विस्ट येतात हे लोकांना सवय असते, पण या नाटकाच्या पहिल्याच सीनमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आहे आणि तिथून ते नाटक सुरू होतं आणि मग ते कुठे जातं हे बघण्यासारखं आहे. आणि हे बघण्याचं एक खूप महत्त्वाचं कारण म्हणजे लेखन दिग्दर्शन महेश वामन मांजरेकर हा टॅग जो त्याला लागला आहे, ह्या टॅग बरोबर महेश सरांच्या कारकिर्दीतली अनेक टायटल्स आपल्याला माहीत आहेत आणि आता त्यामुळे त्यांच्याकडून हे येत असेल, त्यांनी हे लिहिलंय, दिग्दर्शित केलंय, तर नक्कीच काहीतरी वेगळं असणार याची लोकांना खात्री असते आणि त्या कॉन्फिडन्सनी तुम्ही या आणि तुम्हाला नाटक नक्की आवडेल.
म्हणजे आम्हाला थोडी तरी भूमिकेविषयी हिंट मिळेल की नाही?
थ्रिलर असल्यामुळे मला महेश सरांनी सांगितलंय फार कुठं काही सांगायचं नाहीये, पण हे माझ्यासाठी खूप वेगळं कॅरेक्टर आहे. आतापर्यंत मी ज्या पद्धतीचे रोल केले ते सगळ्याच इंटरव्ह्यूमध्ये आम्ही बोलतो, पण आता मी खरंच सांगतोय असं मी कधीही कॅरेक्टर केलं नाहीये. त्यांनी जेव्हा हे नरेट केलं तेव्हा मला त्यांनी सांगितलं, महेश सरांनी सांगितलं की हे ब्याण्णव साली हे नाटक जेव्हा पहिल्यांदा लिहिलं होतं, या नाटकाचं एक व्हर्जन, तेव्हा माझा रोल महेश सर स्वतः करणार होते. ब्याण्णव साली मी जन्माला आलो, त्यामुळे तेव्हा महेश सर ज्या कॅलिबरचं काम करायचे त्यांच्या तरुणपणी तो रोल आता मला करावा लागणार आहे. त्यामुळे दडपण नक्कीच आहे, पण भीती वाटते याचा अर्थ चांगलं काम होईल असं मी नेहमी समजतो. आणि तो कसा आहे हे सांगण्यापेक्षा माझं कॅरेक्टर तो कसा नाही आहे हे सांगणं जास्त सोपं आहे, कारण लोकांनी माझं माझा वशीलमधलं काम बघितलं असेल, कदाचित गालिबमधलं काम बघितलं असेल, तर तो तसा अजिबात नाहीये, तो अजिबात सोज्वळ नाही आहे, तो अजिबात समजूतदार नाही आहे. तो नक्की कसा आहे आता तुम्हाला येऊनच बघावं लागेल आणि त्याचं नाव विक्रम आहे, मी तुम्हाला सांगू शकतो.
मी आता तेच विचारणार होती, आत्ता मी तुला विचारते कसं आहेस, कारण महेश सरांची भूमिका तुझ्यावर आली म्हणजे तू करणार, ते स्वतःला या भूमिकेतून लॉन्च करणार होते. जेव्हा हे कळालं तेव्हा माइंडमध्ये काय विचार सुरू होते आणि किती दडपण आलेलं तेव्हा?
खरं सांगू तर सर स्वतःला या नाटका थ्रू लॉन्च करणार होते, या रोल थ्रू लॉन्च करणार होते, हे मला आत्ता प्रेस कॉन्फरन्समध्ये पाच मिनिटापूर्वी कळलंय, त्यामुळे त्याचा धक्का अजून मला, मी त्यातून सावरलो नाहीये.
पण सरांची काम करण्याची पद्धत इतकी जबरदस्त आहे, म्हणजे इतका मोठा दिग्दर्शक आहे, इतकं त्याचं त्यांचं काम लहानपणापासून मी बघितलं आहे. म्हणजे ह्या या माणसाने एका पॉइंटला अमिताभ बच्चन यांनाही डिरेक्ट केलं आहे. तर त्यांच्याबरोबर काम करताना नक्कीच एक थोडीशी भीती वाटत होती की पहिल्या दिवसापासून आपल्याला स्वतःला प्रूव्ह केलं पाहिजे. पण सर ज्या पद्धतीने डिरेक्ट करतात ते सगळ्यांना रिलॅक्स करून टाकतात, कारण कुठेतरी I am sure इतक्या वर्षांमध्ये त्यांनाही कळलंय की कलाकार रिलॅक्स असला तर तो त्याचं काम सगळ्यात उत्तम करतो आणि ते ते खूप चांगल्या पद्धतीने करतात.
मी आता तेच विचारणार होते की आपण पण दिग्दर्शन केलंय, लेखन केलंय आणि सरांनी जेव्हा लेखन आणि दिग्दर्शन केलेल्या एका प्रोजेक्टमध्ये आपण काम करतो, किती काही शिकल्या त्यांच्याकडनं, काय काय गोष्टी घेतल्या?
हंड्रेड पर्सेंट शिकायला मिळतं. म्हणजे त्या बाबतीत मी स्वतःला खूप लकी म्हणेन, कारण मी स्वतः लिहितो, दिग्दर्शित करतो, अभिनय करतो. माझ्या पहिल्या नाटकात माझा लेखक दिग्दर्शक चिन्मय मांडलेकर, चिन्मय दादा होता, जोही लेखक दिग्दर्शक आणि अभिनेता आहे. दुसऱ्या नाटकात पुन्हा महेश सर आहेत, जेही लेखक दिग्दर्शक आणि अभिनेते आहेत. त्यामुळे त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप आहे. त्यांच्या दिग्दर्शनाच्या स्टाईलमधनं ते नरेट कसं करतात, महेश सर नरेट अप्रतिम करतात. या नाटकाची मजा अशी आहे की मी पहिल्यांदा त्यांच्या घरी एका दुसऱ्या प्रोजेक्टसाठी गेलो होतो, मी त्यांना एक स्क्रिप्ट ऐकवायला गेलो होतो आणि ते ऐकून झाल्यावर मी अगदी निघत असताना सरांनी असंच एक ऑफ हँड मला सांगितलं, सर का ह्या नाटकाचा पहिला सीन नरेट केला, स्क्रिप्ट नाही काही नाही, तंतोतंत जसा तो फायनली तुम्हाला दिसणार आहे तसा त्यांनी तो सीन नरेट केला. आणि तो ऐकूनच मी या स्क्रिप्टच्या इतका प्रेमात पडलो, त्यांच्या नरेशनच्या इतका प्रेमात पडलो की मी लगेच त्याला हो म्हणलं. त्यावरूनच त्यांची ह्या स्क्रिप्टवरची आणि एकूणच त्यांच्या कलेवरची कमांड काय लक्षात येते.
पण मला एक कौतुक करावंसं वाटतं की रंगभूमीशी नाळ जोडलेला कलाकार आहेस तू. जेव्हा स्वतःच्या कला नाटकाचं प्रमोशन होतं, तू काम करत होतास आणि ते मला बघून खूप छान वाटलं. म्हणजे भलेही थोडेसं, पण ते काम करत होतास. काय सांगशील की या रंगभूमीसाठी काहीतरी ड्रीम प्रोजेक्ट प्लॅन केलायस की हे मला आता करायचंच आहे रंगभूमीसाठी?
नाही नाही ड्रीम्स खूप आहेत. मुळात माझं पहिलं प्रेम आहे रंगभूमी. मी इयत्ता पहिलीपासून नाटकांमध्ये कामं करतोय. तेरा चौदा वर्ष प्रायोगिक नाटकं केल्यावर हे जे तुम्हाला आज पटकन प्रेस कॉन्फरन्समध्ये अरे टेबल आलं, हे आलं, मागचं चिकटं म्हणल्यावर ते आमचे आम्ही सेट लावायचो, आमचं आम्ही सगळं करायचो. त्यामुळे ती सवय आहेच आणि नाटकाची मजा तीच आहे. तुम्ही युनिट म्हणून तुम्ही एकत्र एक टीम म्हणून काम करता, मग तिथं तू कलाकार, तू अभिनेता, हे बॅकस्टेज असं कधीच आम्ही मानलं नव्हतं, ते आजही नाहीये. आणि नाटकात ते जास्त लागू पडतं, कारण तुमची अख्खी टीम तुमच्याबरोबर सगळीकडे जात असते, प्रत्येक दौऱ्याला, प्रत्येक प्रयोगाला, काहीही चुकू नये, ते नाटक चांगलं हवं दरवेळेस तितक्याच दिग्दर्शकांनी बसवलंय त्याच पद्धतीने आणि तितक्या तितक्या सक्षमपणे ते लोकांसमोर पोचावं, हे प्रत्येकाला वाटत असतं. आणि ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यावर कामही सुरू झालं आहे. थिएटर महेश सरही मगाशी म्हणले की आपण बाहेरच्या जगामध्ये जे बघतो, नशिबानी कामानिमित्त किंवा इतर वेळा बाहेर, भारताच्या बाहेर, भारताच्या बाहेरचं थिएटर, भारताच्याच नाही महाराष्ट्राच्या बाहेरचं थिएटर सुद्धा खूप बघायचा चान्स मिळालाय. त्यामुळे त्यातल्या चांगल्या गोष्टी आपल्या प्रेक्षकांसाठी सुद्धा आपण आणाव्यात, आपल्या प्रेक्षकांसाठी सुद्धा त्या कराव्यात, ही मनामध्ये कुठेतरी सगळ्याच रंगभूमीवर काम करणाऱ्या दिग्गजांच्या, नवोदित आमच्यासारख्या कलाकारांच्या मनात असतेच. आणि त्या धाटणीचं काहीतरी करायची इच्छा आहे, त्याचं बरंचसं काम चालू झालंय, त्यामुळे होपफुली पुढच्या एक दोन वर्षात तुम्हाला तेही दिसेलच.
येस, नक्कीच. पण रंगभूमीवरच सुरू झालेली प्रेमकथा पुन्हा शिवानी आणि तू एकत्र काही घेऊन याल रंगभूमी?
आम्हाला खूप आवडेल. म्हणजे आम्ही, आमची ओळख रंगभूमीमुळे झाली. आम्ही एका नाटकात काम करत असल्यामुळे आम्ही एकमेकांना ओळखू लागलो. तेरा वर्ष एका नाटकाच्या ग्रुपमध्ये विविध कामं करत असल्यामुळे आमची ओळख फुलत गेली आणि मग फायनली आमचं लग्न झालं. मी कुठलंही स्क्रिप्ट लिहिलं, आता वरवरचे वधूवरचं सुद्धा जेव्हा स्क्रिप्ट लिहित होतो तेव्हा पहिलं मी तिला वाचायला देतो. पहिल्यांदा मला तिच्याबरोबर वाचायला आवडतं, कारण अत्यंत सक्षम अभिनेत्री आहे ती, माझी बायको आहेच आहे, हक्काची बायको आहे, पण हक्काची अभिनेत्री ही माझ्या घरी ती आहे. त्यामुळे आम्हाला एकत्र काम करायला खूपच आवडेल. प्रायोगिक रंग रंगभूमीवर आम्ही एकत्र काम केलंय, पण अजून व्यावसायिकमध्ये कुणी मोठ्या छोट्या पडद्यावर किंवा रंगभूमीवर आम्हाला एकत्र काम करताना बघितलं नाहीये. त्यामुळे कुणी लेखक दिग्दर्शक बघत असले, निर्माते, तर बघा. म्हणजे
हो, लवकरच मग घेऊन येतील नवीन प्रोजेक्ट. पण महेश सरांच्या अंडर काम करणं हे भीतीदायक तर असणारच आहे, पण काही रिहर्सल दरम्यान एखादा किस्सा घडलाच आहे का? आता जर स्टोरी जर कळू नाही शकत काही नाही, तर एखादा किस्सा तर शेअर होऊ शकतो.
नाही नाही, किस्सा हाच आहे की तुम्हाला त्यांचे इंटरव्ह्यू बघून, त्यांचं एकूण इंडस्ट्रीमधला वावर बघून एक त्यांच्याबद्दल, किंवा बिग बॉस बघून तुम्हाला एक त्यांच्याबद्दलची एक कल्पना असते की सर असे असतील किंवा ते असं सांगतील किंवा झापतील की काय किंवा असं बोलतील की काय. आणि नाही, उलट होतं की ते रंगभूमी म्हणजे ते रिहर्सलला असले की ते इतके मनमोकळ्या पद्धतीने असतात, त्यांना इतकी एक्साइटमेंट असते की हे कसं की त्यांना खुर्चीत बसून राहत नाही.
थापले ते?
अनेक वेळा अनेक वेळा एखादी गोष्ट त्यांना सुचली की अरे हे असं करून बघू, तर ते उठून पळत येतं की अरे इकडं असं करून आपण हे करून. आणि ती एनर्जी आत्ता त्यांच्याकडनं बघून आपला म्हणजे टॉपचाच आपण परफॉर्मन्स दिला पाहिजे असं वाटतं.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल? कधी येतंय नाटक, कुठे येतंय आणि बघायला या?
प्रेक्षकांना हे सांगायला आवडेल की महेश वामन मांजरेकर लिखित दिग्दर्शित Filter Coffee हे आमचं नवीन नाटक येत आहे. थ्रिलर ड्रामा आहे, याच्यामध्ये अत्यंत इंटरेस्टिंग असे ट्विस्ट आणि टर्न्स आहेत. त्याचबरोबर ड्रामा आणि आत्ताच्या नातेसंबंधांबद्दल सुद्धा खूप काहीतरी महत्त्वाचं या नाटकातून सांगितलं गेलं आहे. तरी आमची अत्यंत डार्क अशी Filter Coffee तुमच्या भेटीला येत आहे. सहा एप्रिलपासून आम्ही हे तुमच्या जवळच्या नाट्यगृहामध्ये नाटक घेऊन येऊच, याचे प्रयोग आम्ही सुरू करूच. तर प्लीज या, बघा आणि सुरुवात बुडवू नका, शेवट कोणाला सांगू नका.
येस, नक्की. Thank you so much आणि कॉंग्रॅच्युलेशन.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.